नमस्कार, आज आपण कढीपत्त्याची चटणी करतोय, अतिशय गुणकारी अशी. आणि यामध्ये त्याचप्रमाणे आपण जवससुद्धा वापरतोय, तेही सुद्धा आपल्या शरीरासाठी फार उत्तम आहेत. खूप फटकन तयार होणारी अशी मस्त ही चटणी आहे, नक्की करून पहा. इथे मी कढीपत्ता धुवून सुकवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण कढईमध्ये एक थोडंसं सेकंद आपण याला भाजून घेतो आहे. पाण्याचा काही अंश असेल तर तो निघून जाणार. यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घातलं आहे छोट्या चमच्याने आणि आता याला छान भाजून घेतो आहे. आपल्याला याला खरपूस भाजायचं आहे. हळूहळू याचा रंग अशा पद्धतीने होतो आणि तो नीट भाजला गेला की आपल्याला एका ताटीमध्ये याला वेगळं करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता हा नीट खरपूस झालेला आहे. याचा आवाजसुद्धा त्याप्रमाणे खरपूस जसा असतो कुरकुरीत तसा यायला लागतो. इथे मी आता याला वेगळं करून घेतलं आहे आणि आता आपल्याला याला थंड करायला ठेवायचं आहे. हे पाहू शकता हे अशा पद्धतीने छान खरपूस भाजला गेलेलं आहे आणि याचा कुरकुरीत आवाजसुद्धा आता येतो आहे. आता आपल्याला याचप्रमाणे जवस भाजून घ्यायचे आहे. छोट्या चमच्याने 2 चमचे मी जवस घेतलेले आहे. मंद आचेवर हे सगळं आपण भाजून घेतो आहे आणि आता हे हळूहळू टप टप असे उडायला लागतील. याचा अर्थ हे भाजल्या गेलेलं आहे. फारच कमी वेळात हे नीट छान भाजल्या जातात. यांनासुद्धा आपल्याला त्याच ताटलीमध्ये वेगळं करून ठेवायचं आहे, जेणेकरून हे सगळं नीट थंड होणार. तर तुम्ही पाहू शकता हे असे छान टप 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 उडतात आहे. आपण याचप्रमाणे आता 2 चमचे तीळसुद्धा घेतलेले, छोट्या चमच्याने हे तीळ घेतलेले आहे आणि यांनासुद्धा आता आपण छान रंग बदलेपर्यंत भाजून घेतो आहे. फ्लेम लो फ्लेमवरच ठेवायची आहे, जेणेकरून हे जळणार नाही. आणि आता हे छान नीट भाजल्या गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता की ते आता नीट भाजल्या गेलेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. तुम्ही पाहू शकता कढीपत्ता, जवस आणि तीळ भाजले गेलेले आहे. मी गॅस बंद करून दिला आणि यामध्ये आता मी अर्धा चमचा छोट्या चमच्याने जिरं घेतलं आहे आणि ते भाजून घेते. बंद गॅसवरसुद्धा ते नीट भाजले जातात. सगळं जिन्नस छान थंड झालेलं आहे. तर आता आपण याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. फिरवायच्या आधी यामध्ये आपल्याला आता थोडेसे फ्लेवर्स ॲड करायचे आणि त्यामुळे ही चटणी अतिशय मस्त लागते. सगळ्या गोष्टी शरीरासाठी अतिशय गुणकारी आहेत. केस, त्वचा, डोळे यांची निगा राखण्यासाठी या गोष्टी खाल्ल्या तर आपल्याला खूप छान असतं. इथे मी चवीनुसार मीठ घातलं आहे, म्हणजे छोट्या चमच्याने अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं कमी. अर्धा चमचा आमचूर पावडर घातलं आहे, थोडासा आंबटपणा छान लागतो याला. तिखट मात्र चवीनुसार 1/4 टीस्पून आणि 1/4 टीस्पून साखर घातलेली आहे.
आंबट थोडंसं आणि त्याला बॅलन्स करणारं तिखट घातलेलं आहे. अतिशय मस्त ही चटणी आहे. पोळीवर चटणी आणि तेल घातलं तर फार मस्त लागतं. नक्की करून पहा आणि मला सांगा.